नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज गेले होते माझ्या पप्पांच्या रानामध्ये, कारण मला एक काम होतं की काही 6-7 वर्षापूर्वी मी एक माझ्या सासरी आई कलश मांडत होत्या, तर त्या कलशमध्ये नारळ होता, त्याला काही कोंब फुटले होते आणि तो नारळ मी पप्पांच्या इथं शेतामध्ये लावला. तर त्याला आता आले होते नारळ, त्याच्यामुळे आई बोलल्या होत्या की नारळाची ओटी भर, त्याच्यासाठी मी गेले होते रानामध्ये. तर छान असं खूप छान असे नारळ आले होते, 3 नारळ आले होते मोठमोठे आणि काही छोटे नारळ त्याला आले होते. तर हे असं हे झाड आहे, फक्त 6 ते 7 वर्षांमध्ये हे एवढं मोठं झालेलं आहे आणि त्याला 3 छान असे नारळ आलेले आहेत. तर मी ओटी भरून घेतली आणि त्याच्यानंतर मग तोपर्यंत विराज गेला होता पप्पांसोबत रानातच फेरफटका मारायला, की त्याला पप्पा म्हणत होते चल मी तुला दाखवून आणतो. त्याच्यानंतर मग पप्पांना गुरं देखील घरी घेऊन जायचं होतं, एक म्हैस आणि एक साधी गाय होती. तर मग विराज बोलला की मी सुद्धा बाबांसोबतच गाई घरी घेऊन जातो. मग आम्ही येताना बाईकवरती आलो होतो, तर मग पप्पा आणि विराज दोघंजण गाय घेऊन गेले आणि मी गेले बाईक घेऊन. तर विराजला खूप छान वाटतं गावाकडे गेल्यावरती, खूप मज्जा वाटते त्याला, कारण सगळ्या गोष्टी भेटतात, फ्रीडम भेटतो, खेळायला भेटतं. मेन म्हणजे वेळ कसा निघून जातो ते त्यालाही कळत नाही. आणि ही जी साधी गाय आहे तर तिला आपण जसं गोंजारेल, जसं जीव लावेल ना, तशी ती खूप सपोर्ट करते किंवा ती म्हणजे काहीच हालचाल करत नाही, तिलासुद्धा खूप छान वाटतं गोंजारल्यावर. तर विराज तिला गोंजारत होता. आणि त्याच्यानंतर मग गाई घरी घेऊन जाताना शेजारीच एक ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये पाणी पाजायचं, घरी घेऊन जायचं, मग काही टेन्शन नसतं. पावसामुळे सगळीकडे हिरवळ आहे, शेतामध्ये सगळीकडे गवत आहे, त्याच्यामुळे गुरांचा चारा तर असा निभावून जातो. आणि हे आलेले आहेत ओढ्याला पाणी पिण्यासाठी. तर पप्पांकडे जास्त गुरं नाही आहेत, एक म्हैस आणि एक साधी गाय आहे. साधी गाय जवळजवळ 25 वर्ष झालं आमच्या दावणीला ही कंटिन्यू आहेच. 2009, सॉरी, 1999पासून आमच्या दावणीला साधी गाय ही आहेच. आणि त्या साध्या गायीमुळंच सर्व आमच्या घरामध्ये जी काही प्रगती झाली ती तिच्या जीवावरती आहे. तर विराज आणि पप्पा गाईला पाणी दाखवत होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी जात होतो. मग मी अगोदरच गेले घरी आणि त्याच्यानंतर मग विराज आला बाबांच्यासोबत. विराज त्याच्या आजोबांना बाबा बोलतो, मोठे बाबा.
तर मग ते दोघंजण आले आणि मी तोपर्यंत अगोदरच गेले होते. तर खूप छान वाटतं की मुलांना गावाकडे गेल्यावरती खूप छान आनंद भेटतो, वेळ भेटतो. तर हे असा होता आजचा छोटासा व्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.